साईबाबांच्या पूजेचा महाउपाय. हा उपाय केल्याने दूर होतील सर्व संकट आणि आर्थिक चिंता मिटेल. सबका मालिक एक है चा संदेश देणारे शिर्डीचे साईबाबा त्या सर्व भक्तांची सर्वात मोठी उमेद आहेत, ज्यांच्या नशिबाने त्यांची साथ सोडली आहे. बाबांच्या दरबारात कुणी श्रीमंत असो वा गरीब, सर्वांच्या प्रार्थना लवकर आणि चमत्कारिकपणे पूर्ण होतात. साईबाबा हे आपल्या भक्तांचे दुःख दूर करतात. साईबाबांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी गुरुवार हा सर्वात शुभ दिवस आहे. या दिवशी साईबाबांची पूजा आणि उपवास केल्याने बाबांचा आशीर्वाद मिळतो आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. साईबाबांच्या उपवासाची संपूर्ण पद्धत जाणून घेऊया. साईबाबाचे व्रत कसे सुरू करावे? शिर्डीच्या साईबाबांचे व्रत तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकतात, जे तुम्हाला सलग 9 गुरुवार करावे लागेल. ज्या दिवशी बाबांचा उपवास कराल त्या दिवशी प्रसादात फक्त फळे खावीत, त्याशिवाय आपण चहा, फळांचा रस इत्यादी घेऊ शकतात. साईबाबांच्या व्रताची पूजा पद्धत कशी करायची? साईबाबांच्या उपासनेसाठी गुरुवारी सकाळी स्नान आणि ध्यान केल्यानंतर सर्वप्रथम साईनाथचे व्रत आणि पूजा करण्याचा संकल्प करा. यानंतर साईबाबांच्या मूर्तीला किंवा चित्राला स्नान करून त्यांना वस्त्र, फुले, फळं अर्पण करा. यानंतर साईबाबांच्या चित्र किंवा मूर्तीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि प्रसादात पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करा. यानंतर साईबाबांची कथा वाचा आणि 108 वेळा ओम साई देवाय नमः ह्या मंत्राचा जप करा. शेवटी बाबांची आरती केल्यानंतर प्रसाद वाटून घ्या आणि स्वतःही घ्या. तुम्ही प्रसादात बाबांना पालक किंवा खिचडी देखील अर्पण करू शकतात. या दोन्ही गोष्टी बाबांना खूप प्रिय होत्या, जे नंतर एका गरीब व्यक्तीला दान करावे. साईबाबांचे व्रताचे उद्यापन कसे करावे? तर साईबाबांच्या 9व्या व्रतामध्ये बाबांच्या सर्व क्षमांची चुका मागून उद्यापन व्रत केले पाहिजे. या दिवशी कमीत कमी 5 गरीब लोकांना खाऊ घाला आणि तुमच्या क्षमतेनुसार दान करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की साईबाबांचे गुरुवारचे व्रत कसे करावे, त्यात काय खावे, कोणत्या व्रताचे आचरण करावे, नियम कसे पाळावे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट्समध्ये सबका मालिक एक हे असं लिहा. तुमची जी मनोकामना असेल, मनोइच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. साईबाबा सगळ्यांच्या पाठीशी आहेत. सबका मालिक एक है. ओम नमो नारायण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.